RSS आणि ते भाजपच्या नेत्यांच्या जवळचे बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत गजावलेला नाही.
ऐकून घ्या एक मिनिट. कोरटकर झाला, अबू आझमी झाला, हे झालं, उद्या मला सांगा हे नावं आहेत, तुम्ही लक्षात घ्या. कोरटकर हा तो ते ही नाव, जर हे नाही केलं तर उद्या अनिल होईल, सौम्या होईल, गोम्या होईल, कोणी पण होईल ना.
नाही, या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करावे असं वाटत नाही का महाराज साहेब?
नाही, गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना, गुन्हे तेच सांगतो ना, हा कायदा एकदा झाला ना परत कोणी धाडस करणार नाही ना. नॉन बेलेबल ऑफेन्स सांगितलंय, 10 वर्ष किमान इम्प्रिझनमेंट विथ मॅक्सिमम फाईन. जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही हे लागू करताना मग करा ना. कारण की ह्या शेवटी एक लक्षात घ्या, महाराजांनी, शहाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, संभाजी महाराज, यांनी आयुष्य वेचलं हो. आज मला सांगा ना, आज आपण ज्या म्हणजे आणि त्यांच्याबद्दलच आता असं बोललं जात असेल, ही चीप पब्लिसिटी आहे, ती थांबली
महाराज
जे बोलतात त्यांना प्रोटेक्शन दिलं जाते.
पाहिजे.
एकीकडं जे महापुरुषांना होणारी बदनामी, त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदात्तीकरण होतंय, ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पैसा पुरवते असं हिंदू जनजागृती समितीने दावा केला आणि हे माहिती अधिकारातून 2011 पासून 7.5 लाख पुरवले असं माहिती.
तुम्ही एक लक्षात घ्या, त्याबद्दल बोलू आपण. आणि एक लक्षात घ्या, औरंगजेब काय देव बिव नव्हता, कुठून आला तो औरंगजेब? हे सगळे परकीय सगळं आक्रमण होते.
महाराष्ट्रात जे बोलतात त्यांना प्रोटेक्शन कसं काय मिळतं? परत लगेच दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन मिळतं.
प्रोटेक्शन मिळणार नाही किती, असं काय प्रोटेक्शन काय? एक लक्षात घ्या, तुम्ही आता तुम्हाला सांगतो, म्हणजे आज सगळ्यात काय त्याला म्हणतात, प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मला माहीत नाही, पण त्यावेळेस केनेडी का मला वाटतं केनेडीच बोलले होते, it is very easy to kill the President of United States when a person, कोणी पण असो, decides to trade his life for him his. म्हणजे जेव्हा एखादा किती पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्याने ठरवलं मेलं चालेल पण ह्याला खलास करणार, ही वेळ येऊन देऊ नका. ही जशी ते जे बोलले त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली आहे त्यांना लागू होतं. हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होतं. किती जरी प्रोटेक्शन असलं, कायदा पारित केलं नाही तर लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळून जावं, कोणी
महाराज साहेब, महाराष्ट्रातील प्रत्येक नेता हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय भाषण करत आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं, त्या छत्रपती संभाजी महाराजांचा असं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांच्या नावाचं उल्लेख करणं ही चुकीचं ठरेल.
जनतेच्या आरोपामध्ये.
तर एक वंशज म्हणून तुमची नेमकी यावरती काय प्रतिक्रिया? मी नाव वापरू नये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं.
नाही, मी मगाशी मी बोललो ना त्याचं, मी ऑलरेडी
नाही, हे नाव वापरू नये त्यांनी असं वाटतं का आपल्याला?
नाही मी मगाशीच सांगितलं ना, हा कायदा पारित केला नाही तर नाव वापरूच नका ना, घेऊच नका ना. महाराज काय जर तुम्हाला वाटतंय ना आधारस्तंभ म्हणता करा ना, काय प्रॉब्लेम काय?
महाराज साहेब, औरंगजेबाची कबर जी आहे त्याचं उदात्तीकरण होतं आणि ती काढली जावी अशी नवनीत राणांची पण मागणी आणि बऱ्याच नेत्यांची आता मागणी यायला लागली. तुम्ही कसं बघताय?
तो काय देव नव्हता, त्याचं काही योगदान नाही, तो इथं आला होता. तो कोण आहे? तो काही इथला नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं जे श्रद्धास्थान आहे, त्यांचे मंदिर असतील, मस्जिद असतील, जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं. यांनी उलट केलं. मग यांनी जर उलट केलं असेल तर मग ती काय ठेवण्यात काय अर्थ आहे? परत कोण म्हणणार तो हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषयच नाही, तो इथला नव्हताच, तो चोर होता, लुटेरा होता. हे बाहेरनं आलेले हे लोक आहेत.
महाराज साहेब, आता कायद्याच्या संदर्भात ह्या अधिवेशनात तो व्हायलाच पाहिजे, ही डेडलाईन आहे असं आपण म्हणतो. चरित्र कारण बरेच वर्ष झाले दरवेळा हे प्रकाशित करण्यात, त्याला काही कालमर्यादा असली पाहिजे किंवा डेडलाईन.
नाही नाही, मी तेच सांगितलं ना, ते ह्याच अधिवेशनामध्ये एकतर कायदा, त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावा खंडपीठाच्या म्हणजे असं खंडन ह्याच्यात, आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची, जेणेकरून कुठलंही तेढ निर्माण होणार नाही. या तीन गोष्टी प्रामुख्याने ह्याच अधिवेशनात त्यांनी कराव्या.
महाराज साहेब, आपली भूमिका समजली आता. फक्त जर झालं नाही, भाजपचं सरकार आहे, झालं नाही तर आपण काय करणार याच्यावर काय नाही, त्यांच्याच हातात आहे ना आता.
नाही ना, भाजप बीजपचं सोडून द्यावं, भाजप कोणाने मग ते करणार ना.
देवेंद्र फडणवीस ते स्वतः
तर त्यांना वाटतंय ना भाजपला किंवा काँग्रेस, शिंदे साहेबांना गटाला, अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठले गट, काँग्रेस, अजून काय राहिलं आता पवार साहेबांच्या गटाला, तर तुम्हाला वाटतंय तर मग एकंदरीत तुम्ही एक मताने हे करा ना.
शरद पवार. नाही झालं तर काय आपण
आव करतील हो, काय करणार नाही, घास आहे का त्यांचा?
त्यांनी सांगावं नाही करणार म्हणून, मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कसं मग?
राजेशाही असते ना, आता तुमच्याकडे अधिकार असते तर तुम्ही काय शिक्षा दिली
कोणाला?
त्या लोकांना?
राजेशाही असती
आणि अधिकार तुमच्याकडे असते, तुम्ही काय शिक्षा दिली असते?
उगीच त्या काळात कडेलोट हे तो निर्माण केला नव्हता. दुसरं काय? अहो मला सांगा ना.